इचलकरंजी शहरातील रुग्णांना भासणारा रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन सामाजिक दोस्ती सर्कल ग्रुपनं वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये ग्रुपच्या सदस्यांसह 216 नागरिकांनी रक्तदान केलं. ग्रुपनं सामाजिक बांधिलकीतून राबवलेल्या या उपक्रमाचं नागरिकांमधून कौतुक होत आहे.
इचलकरंजी शहरात कामगार, कष्टकरी, सर्वसामान्यांची संख्या मोठी आहे. अनेक वेळा या नागरिकांना औषधोपचारादरम्यान रक्ताची गरज भासते. त्यावेळी होणारी नागरिकांची धावपळ लक्षात घेऊन दोस्ती सर्कल ग्रुपनं चौथ्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. शहापूरमधील विनायक हायस्कूलमध्ये झालेल्या शिबिरात दोस्ती सर्कलच्या मित्रपरिवारासह विविध भागातील 216 दात्यांनी रक्तदान केलं. विविध सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या दोस्ती सर्कलच्या रक्तदान शिबिरालाही भरभरून प्रतिसाद मिळाला. यावेळी पैलवान अमृत भोसले, उदयसिंग पाटील, किसन शिंदे, सुमन चव्हाण, रणजित अनुसे, हेमंत भांडवले, जयेश बुगड, काशीनाथ बावडेकर, भारत बोंगार्डे, रवींद्र चव्हाण, अशोक चव्हाण, अकाराम सावंत, सुरेश चव्हाण, मुख्याध्यापक अशोक हुबळे, विनायक चव्हाण, ओंकार सुर्वे उपस्थित होते. हे शिबिर यशस्वीतेसाठी दोस्ती सर्कलचे सदस्य आणि विनायक हायस्कूल व्यवस्थापनानं परिश्रम घेतले.